नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार हरभऱ्याचे बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 15 एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार हरभऱ्याचे बाजार भाव. पण 15 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार हरभऱ्याचे बाजार भाव, हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारत वर्षातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 15 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार हरभऱ्याचे बाजार भाव. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार हरभऱ्याचे बाजार भाव. पण 15 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार हरभऱ्याचे बाजार भाव, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या बाजार भावाची स्थिती काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या विक्रीचं गणित काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि सध्या देशामध्ये हरभऱ्याचा शिल्लक साठा कसा आहे, व सध्या निवडणुका आहेत, या सर्वांचा परिणाम हरभऱ्याच्या भावावरती कसा होणार आणि 15 एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल घेऊया सविस्तर माहिती. आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही आपल्याला 5200 ते 5800च्या दरम्यान दिसत आहे. 5500च्या आसपास जास्त करून बाजार समित्यांमध्ये हरभऱ्याला बाजारभाव मिळताना दिसत आहे. सरकारच्या धोरणामध्ये पिवळ्या वाटाण्याची होत असलेली आयात व शिवाय निवडणुकीमुळे बाजारभाव नियंत्रणात ठेवण्याची शक्यता व होत असलेली हरभऱ्याची आवक यामुळे हरभऱ्याच्या भावामध्ये 15 एप्रिल पर्यंत जास्त बदल संभवत नाही आणि हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही 5200 ते 5800च्या दरम्यान राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मग अशा परिस्थितीमध्ये हरभऱ्याची विक्री कोणत्या भावावर करावी तर लक्षात घ्या, 5700 5800चा भाव मिळाला आणि तुम्हाला आर्थिक गरजेनुसार पैशाची आवश्यकता मोठ्या प्रमाणात असेल तर इथं 25% हरभरा विक्री करा आणि बाकी हरभरा येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा. प्रत्येक तेजीमध्ये करा टप्प्याटप्प्यानं हरभऱ्याची विक्री, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.